झूठ झूठ एक एक और चीज सुनो, सुनो, एक और चीज सुनो. इन्होंने क्या है ना, वो जो CET सेल के लोग आए, उनको इन्होंने कहा, हमने पेरेंट को दो ऑप्शन दिया.
हा असा गोंधळ बोरिवली पूर्व येथील एल एन महाविद्यालयात शुक्रवारी सुरू होता. अभियांत्रिकी अभ्यासक्रमासाठी घेतल्या जाणाऱ्या सीईटीचं केंद्र इथे होतं. आर आर इन्फो हे एक खासगी केंद्र आहे. सकाळी नऊ वाजता विद्यार्थी परीक्षा देण्यासाठी केंद्रावर पोहोचले, मात्र सर्व्हर डाऊन असल्याने त्यांना दुपारी बारा एक वाजेपर्यंत बसून राहावं लागलं. त्यानंतर प्रशासनाला जाब विचारण्यासाठी आलेल्या पालकांचा घोळका प्रवेशद्वारावर जमा झाला. बराच गोंधळ उडाल्यानंतर परीक्षा सुरू झाली, मात्र सकाळच्या सत्राची परीक्षा उशिरा सुरू झाल्याने दुपारच्या सत्राची परीक्षा होऊ शकली नाही. आता या विद्यार्थ्यांना परीक्षेसाठी नवीन तारीख दिली जाईल.
एल एन कॉलेजजवळ सकाळी सात वाजता अटेम्प्ट केलेली, नऊ ते बाराची एक्झाम होती, फर्स्ट अटेम्प्ट. ती ती काय एक्झाम झाली नाही आहे आणि तिची सर्व्हर काय डाऊन झालेले पूर्ण. त्या सर्व्हरमुळे पोरांची पुरं हाल झाले आणि पॅरेंट्सचे बी हाल झाले. पोरं सी ई टीची एक्झाम देऊ शकले नाही बरोबर. काही काहींना सी ई टीची एक्झाम देण्यासाठी खूप संतापले. पब्लिकचा आवाज, पोरांचा आवाज आणि त्यांचा नेटवर्क खूप बंद चालू बंद चालू होत होता, खाली वर होत होता नेटवर्क आणि येत होता जात होता. पोरं काही करू शकत नव्हतं त्याला आणि त्यांची पोरं सगळी संतापली होती. प्लीज प्रशासन, यांच्यावरती काहीतरी तुम्ही प्रोव्हिजन करा. तुम्ही री रिशेड्यूल घ्या फर्स्ट आणि सेकंडसाठी बी, फर्स्टसाठी बी घ्या आणि सेकंडसाठी बी घ्या, कारण की पोरं एकदम संतापलेली आहे. ज्या पोरांना त्यांना नाईन्टी वन नाय एटी नाईन जे जेईमध्ये आलेले आणि सी ई टीमध्ये ते लोक टार्गेट पकडून बसले, त्यांचं भविष्य आहे त्याच्यावरती. प्लीज ते तुम्ही त्याच्यावरती विचार करा तुम्ही.
मेरा बेटा जो nine nine to twelve batch में था for the C E T exams, the management over here in the L N College was utterly disgusting because server ही नहीं चल रहा था एंड बच्चों को काफ़ी प्रॉब्लम फेस करना पड़ा. इसकी वजह से काफ़ी सारे बच्चे का लाइक मूड भी चला जाता है एग्ज़ाम देने का और वो फ्रेशनेस चला जाता है, जिस फ्रेशनेस से वो लोग आए हैं प्रिपेयर होके, इतनी सारी मेहनत करके. So that all gets disturb over here. And two to five batch का जो था, वो तो पूरा इन लोगों को रीशेड्यूल ही करना पड़ा. That is the case. So better कि ऐसी बड़ी एग्ज़ाम्स लेने से पहले इन लोगों को प्रॉपर मैनेजमेंट को प्रॉपर वो करना चाहिए कि everything should be checked thoroughly कि is it proper to give, because so many lakhs of students are giving the exams with thorough hard work and the parents are also working behind them day and night. So this should have not not have happened.
Me C E टीचा पेपर द्यायला आलेली. आमचा नऊ वाजताचा पेपर होता, पण ते सर्व्हर डाऊनमुळे आम्हाला पेपर लेट झाला पण इकडच्या कॉलेजवाल्यांनी खूप ट्राय केलं की आम्ही पेपर अटेम्प्ट करू शकतो. ते लोक सर्व्हर चेंज करत बसलेले, खूप सर्व्हर चेंज केले आणि त्यानंतर ॲट लास्ट त्यांनी आप आम्हाला अरेंज केलंच काय ना काय करून आणि त्यांनी काही मुलांना रिशेड्यूलसाठी पण दिलं.
सकाळी नऊ वाजता आलेले विद्यार्थी काहीही न खाता पिता चार तास बसून होते. त्यानंतर त्यांना परीक्षा द्यावी लागली. या सगळ्या गोंधळात विद्यार्थ्यांची एकाग्रता भंग झाली. परीक्षा केंद्रात विद्यार्थ्यांचा आणि बाहेर पालकांचा गोंधळ सुरू होता. संगणक, माऊस नीट चालत नसल्याबद्दलही विद्यार्थी तक्रार करत होते. केंद्राच्या मालक पिंकी मोरिया यांनी मात्र यावर बोलण्यास नकार दिला. CET कक्षाचे आयुक्त महेंद्र वारभुवन यांना विचारलं असता ते म्हणाले, ज्या विद्यार्थ्यांना परीक्षा देण्यात अडचणी आल्या त्यांचा विचार केला जाईल. दुसऱ्या सत्रातील विद्यार्थ्यांसाठी नव्याने वेळापत्रक जाहीर केलं जाईल. तसंच परीक्षा केंद्राकडून खुलासा मागवण्यात आला आहे, त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली जाईल. केंद्राच्या प्रतिनिधींनी बाहेर येऊन पालकांशी संवाद साधला.
Exam will happen fourteen, fifteen, sixteen के बीच में होगा. We will try आज जैसे मैम ने एक क्वेश्चन रेज KIA, किसी को अगर कंसर्न है, डेट एडजस्टमेंट है, please write down to Commissioner State C E T Cell.
महाराष्ट्रातील अभियांत्रिकी महाविद्यालयांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी CET महत्त्वाची मानली जाते. हजारो रुपये फी भरून विद्यार्थी क्लास लावतात. एक एक मिनिट आणि एक एक गुण महत्त्वाचा असतो. पण ऐनवेळी असा गोंधळ उडणार असेल तर विद्यार्थ्यांच्या करिअर निवडीमध्ये अडचणी येतात. त्यामुळे केंद्र प्रशासनाने आधीच काळजी घेणं गरजेचं आहे. नमिता धुरी, lokmat mumbai, Borivali.